शिवाजी पेठेत रामभाऊ चव्हाण यांना जयंतीनिमित्त अनोखी आदरांजली. शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख रामभाऊ चव्हाण यांची जयंती. रामभाऊ चव्हाण यांची जयंती रामभाऊ फाउंडेशनच्या वतीने विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरी करण्यात आली. त्यांच्या जयंतीनिमित्त रामभाऊ फाउंडेशनच्या वतीने पंधरा अंध दाम्पत्यांना एक महिना पुरेल इतका शिधासंच वाटप करण्यात आला. तसेच नवजात बालकांना दूध पावडरचे वाटपही करण्यात आले. यावेळी मागील वर्षी लावलेल्या झाडांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, प्रसाद चव्हाण यांच्या हस्ते या शिधासंचाचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक आकाराम पाटील यांनी केले. डॉक्टर अभिजित डुबल, अजय वनकुंद्रे यांनी यावेळी मनोगते व्यक्त केली. गोकुळचे संचालक अजित नरके यांनी यावेळी रामभाऊ चव्हाण यांना आदरांजली वाहिली. याविषयी बोलताना प्रसाद चव्हाण म्हणाले,
दरवर्षीप्रमाणे अकरा मे रामभाऊ चव्हाण दादांचं वाढदिवसाचं औचित्य साधून दरवर्षीप्रमाणेच आपण विविध समाजोपयोगी कामं या निमित्तानं करत असतो. आज अकरा मेचा औचित्य साधून शहरातील अंध कुटुंबियांना एक महिना पुरेल इतका शिधा आज फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आला. तसेच गतवर्षी लावलेली आपण ब्रुसेला ना जातीची झाडं आज त्या झाडांना एक वर्ष झाली, त्याचाही वर्धापन दिन करण्यात आला. तसेच नवजात बालकांना सी पी आर येथे दुधाची कमतरता भासत असल्याचे जाणून आल्यामुळे त्यांना दूध पावडर पण देण्यात आली. येणाऱ्या भविष्यकाळात असेच समाजोपयोगी कामे फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सर्व लोक करण्याचा प्रयत्न करेल.
यावेळी अजित चव्हाण, ज्योतिराम जाधव, जय चव्हाण, यश चव्हाण, अमित सासने, विशाल चव्हाण, अभिजित गायकवाड, महादेव मोरे, महेश पन्हाळकर, कुबेर कदम, सारंग दाते, समर्थ माळी, अथर्व इंगवले, उल्हास देसाई, कोमल कुऱ्हाडे, सिद्धार्थ देसाई आदी उपस्थित होते.